Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही महाराष्ट्रातील उच्च शिक्षण आहे, या उच्च शिक्षणाकरिता शासनाने नवीन GR काढलेला आहे की मुलींची जी काही फीज आहे, ही OBC मुलींची फीज आहे, ही इतर जे मुलींची फीज आहे, ही इतर कम्युनिटीप्रमाणे म्हणजे SC STना 100% म्हणजे 100% त्यांना शिष्यवृत्ती मिळत होती आणि त्यांची फीज जी आहे ती माफ केली जात होती. परंतु शासनाने महाराष्ट्रातील ज्या काही इतर कॅटेगरीतील मुली आहे यांचा जो टक्का आहे हा टक्का 36% पर्यंतच होता. परंतु हा टक्का वाढावा याकरिता मुलीच्या बाजूने विचार करून शासनाने चांगला निर्णय घेतला आणि विद्यार्थिनीकरिता जे काही शुल्क होतं हे शुल्क 50% जे काही शुल्क होतं हे शुल्क 100% ही शासन भरेल, याकरिता 100% शिष्यवृत्ती मान्यता शासनाने GRच्या माध्यमातून काढलेले आहे. परंतु काही आता ज्या काही ऍडमिशन चालू आहे, आता जे काही कॅप राऊंड सुरू आहेत, म्हणजे शासनाने जे काही महाराष्ट्रातील आपले विद्यार्थी मित्रांनो 642 कोर्सेस आहेत, या 642 कोर्सेससाठी मुलींना कोणतीही फीज घेऊ नये असा GR काढला असताना सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील जे कॉलेजेस आहेत या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांकडून फीज आकारली जात आहे, त्यांना दमदाटी दिली जात आहे. त्यावर चक्क जे काही आपले उच्च शिक्षण मंत्री आहेत, आपले उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, तंत्र शिक्षण मंत्री यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे. पुण्यामध्ये बोलत असताना त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे की मुलींना प्रवेश नाकारणाऱ्या कॉलेजचे जे काही आहे किंवा संस्था असतील ज्यांची मान्यता रद्द केली जाणार आहे, या मुलींना कोणताही त्रास होऊ नये याकरिता शासनाने आम्ही खबरदारी घेतलेली आहे आणि असं जर कोणतं कॉलेज जर करत असेल किंवा संस्था करत असेल तर त्यांची मान्यता आम्ही रद्द करत आहोत. त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण संस्थांना सरकारकडून सप्टेंबरमध्ये प्रवेशाची रक्कम दिली जाईल. आम्ही जी काही रक्कम आहे ही रक्कम आम्ही तुमच्या कॉलेजेसना किंवा तुमच्या संस्थांना आम्ही सप्टेंबरमध्ये देऊ, पण ही जी ऍडमिशन प्रोसेस आहे आता कॅप राऊंड सुरू झालेले आहेत, या वेळेला कोणत्याही मुलींकडून प्रवेश फीज आकारू नये, शुल्क आकारू नये. असं जर कोणतं कॉलेज किंवा संस्था करत असेल विद्यार्थी मित्रांनो, यांच्यावर अवलंबून राहू नका, तुम्ही कंप्लेंट करा, तुम्ही कंप्लेंट करू शकता, तुम्ही त्या त्या डिपार्टमेंटला सांगू शकता, समाज कल्याण डिपार्टमेंट असो किंवा इतर आदिवासी विभाग असो, जर तुमच्याकडून शुल्क आकारला जात असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हे अशी सूचना उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात दिली. मुलींना पैसे न घेताच प्रवेश द्यायचा असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ आणि पुण्यातील शासकीय तंत्र निकेतन यांच्याद्वारे उभारण्यात येणाऱ्या रोबोटिक्स आणि ऑटोमेशन या उत्कृष्टता केंद्राचे जे काही उद्घाटन होतं या उद्घाटनाला चंद्रकांत पाटील आले होते आणि त्याच वेळेला हे त्यांनी स्पष्ट बोललेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून जे काही महाराष्ट्रातील विद्यार्थिनी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या वेळेचं जे काही कॅप राऊंड MBA ची ऍडमिशन असो, नर्सिंगची ऍडमिशन असो किंवा इतर जे काही ऍडमिशन्स आहे, म्हणजे 642 कोर्सेसचे ऍडमिशन आहे, इंजिनिअरिंग असो, या कोणत्याही कोर्सेसला तुम्ही ऍडमिशन फीस देऊ नका प्रवेश घेत असताना. कॅप राऊंड सुरू झालेल्या, कॅप राऊंड थ्रू ऍडमिशन मिळत आहे, म्हणजे तुम्ही शासनाच्या कोट्यातून तुम्हाला ऍडमिशन मिळत आहे. विद्यार्थिनींनो, कोणताही कॉलेज किंवा कोणत्याही कॉलेजमधील एखादे इंजिनिअरिंगचा असो किंवा इतर MBA चे असो, हे जर तुम्हाला पैसे मागत असतील तर तुम्ही स्वतः त्या डिपार्टमेंटशी संपर्क साधा, वरच्या अधिकाऱ्यांना सरपंच साधा, म्हणजे संपर्क साधा. आणि इतर जे माहिती लागत असेल तर मी तुम्हाला माझा नंबर पण देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबत टेलिग्रामला आपलं चॅनल आहे, टेलिग्रामला ही बातमी पण मी तुम्हाला टाकतो आहे. कालच्या पेपरची ही बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो, लोकसत्ता पेपरची बातमी आहे. यावरून आपण स्वतः विचार करायचा आहे आणि ही जी बातमी आहे तुमच्या मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्ही पालकांना पाठवा, कर्मचाऱ्यांना पाठवा की या ज्या गोष्टी आहे या आपण वाचत नसतो, आपण हे रील पाहत नसतो, आपण म्हणजे रील पाहत असतो आपण आणि फालतूच्या गोष्टीकडे लक्ष देत असतो, पण कामाच्या गोष्टीकडे लक्ष देत नसतो विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हा मी व्हिडिओ बनवत असतो की आपल्याला ही माहिती मिळावी. यासारखे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी जी माहिती असेल ही अपडेट कायम स्वरूपी आपल्याला मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.